श्री स्वामी समर्थ. मी DR.snehal Ravindra ghuge. ज्या प्रकारे मागच्या वेळेस मी व्हिडिओ टाकला होता, मी माझ्या सासरी गेल्यानंतर माझ्या सासरकडचे लोक आणि माझा पती कशा प्रकारे कुलूप लावून हे लोक पळून जात जातात हे तुम्ही सर्वांनी बघितलं. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं. आणि आता श्री संत भगवान बाबा आणि वामन भाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने माझ्या सासरी पानेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन झालेले आहे. तिथे चालू आहे सप्ताह. सप्त्यासाठी तर जाणारच आहे, पण माझ्या जी ननंद आहे सरपंच योगिता संजय सानप हिच्या सांगण्यावरून अशा प्रकारे माझा नवरा आणि माझ्या सासरकडचे लोक कुलूप लावून पळून जातात मी आल्यानंतर. हे सगळं जे घडत आहे माझ्यासोबत याची पूर्णपणे जिम्मेदार माझी सरपंच ननंद योगिता संजय सानप, तिचा नवरा संजय शिवाजी सानप आणि सासरे शिवाजी सानप हे लोक आहेत. यांच्या विरोधात मी ग्रामपंचायत पानेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे गावात मी आणि माझे वडील धरणे आंदोलन करणार आहेत. जोपर्यंत सरपंच योगिता संजय सानप माझ्या नवऱ्याला माझ्यासमोर आणत नाही, ह्या ज्या प्रकारे ही लपायला सांगते, पळून जायला सांगते मी आल्यानंतर कुलूप लावून, त्याच प्रकारे त्याच गोष्टीमुळे मी तिथे धरणे आंदोलन करणार आहे. मी व माझे वडील धरणे आंदोलन करणार आहेत ग्रामपंचायत पानेगावच्या समोर. माझ्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे, त्यांना चालता फिरता येत नाही, तरी पण ते माझ्यासाठी तिथे धरणे आंदोलन करता करणार आहेत. आम्ही त्यांना खूप समजून सांगितलं पण ते ऐकत नाही आहेत, कारण की ह्या लोकांनी आमच्यासोबत खूप दिवसांपासून हा अन्याय चालू केलेला आहे. एक वर्षापासून मी तिथे जाण्याचा प्रयत्न करते, हे प्रत्येक वेळेस कुलूप लावून पळून जातात. अक्षरशः जी सरपंच ननंद आहे माझी योगिता संजय सानप, ती सुद्धा घराला कुलूप लावून पळून जाते मी आल्यानंतर. त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला मागच्या यूट्यूब शॉर्ट्समध्ये मी टाकलेले आहे की कशा प्रकारे मी तिथे गेल्यानंतर योगिता संजय सानप जी सरपंच आहे ती सुद्धा गाव सोडून पळून जाते. ती फक्त म्हणायला सरपंच आहे, सगळे कामकाज सगळं त्यांचा नवराच पाहतो, फक्त म्हणायला सरपंच आहेत त्या. म्हणजे प्रशासन एवढं निष्काळजी कसं काय आहे की तो ती व्यक्ती सरपंच आहे, माझी ननंद सरपंच आहे आणि तिचा नवरा संजय शिवाजी सानप हा पूर्ण अंबडमध्ये पोस्टर लावतो आणि पोस्टरच्या फोटोखाली, स्वतःच्या फोटोखाली पानेगाव सरपंच असं लिहितो. काय करतंय प्रसा प्रशासन? कुणी स्वतःला सरपंच बनवायला लागले सरपंच नसताना देखील. फक्त नावाला ननंद माझी सरपंच आहे, तिला एक अक्षर पण लिहिता येत नाही. अक्षरशः माझ्यासमोर राष्ट्रगीत सुद्धा तिच्याकडून पाठ करून घेते. नाही म्हणता आलं तर ॲटलिस्ट ओठ तरी हलव अशा प्रकारे तिला सजेशन देत होते हे लोक. म्हणायला सरपंच आहे, सगळा कामधंदा सगळा कामकाज हा व्यक्ती संजय सानप आणि शिवाजी सानप त्यांचा सासरा हेच बघतात. ह्या स्वतः जी सरपंच आहे तिला काहीही येत नाही, हे स्वतः मी अनुभवलेले, माझ्या घरात माझ्या समोर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण कसं असतं ना, कुठेतरी आपलं नातं आहे त्याच्यामुळं आपण ह्या अशा गोष्टींवर झाकण टाकतो, पण आता प्रत्येक गोष्टीवरचं झाकण ओपन होणार आहे आणि ह्यांना सगळ्या जगासमोर मी ओपन करणार आहे. त्याच्यामुळं मी ग्रामपंचायत पानेगावच्या समोर धरणे आंदोलन करणार आहे जोपर्यंत ते माझ्या नवऱ्याला बाहेर काढत नाहीत, माझा संसार सुरळीत करून देत नाहीत. का मी त्यांच्या विरोधात धरणे आंदोलन करणार आहे, का मी त्यांना टार्गेट करते, ह्याचं कारण हेच आहे की हीच ती सरपंच आहे, हाच तो तिचा नवरा आहे सरपंच नंदेचा आणि सासरा आहे, हेच लोक होते माझा सं ह्या सगळ्या जमवाजमवीमध्ये, माझं लग्न जमवण्यामध्ये. तुम्ही डोळे घा झाकून नातं करा, असं काहीच होणार नाही, सगळे चांगले माणसं आहेत. आणि हेच लोक आता मी माझा माझ्यासोबत असा खेळ चालू आहे त्यांचा, त्याला कुलूप लावून बसवतात, पळवून लावतात, माझ्यापासून दूर ठेवतात, त्यांचा काहीतरी फायदा असेल त्याच्यामुळे दूर ठेवीत असतील. पण जर तो असा होता तर त्यांनी आमच्यासमोर आधीच आणायला पाहिजे होतं. आता माझ्या आयुष्याचं वाटोळं करून त्याला लपून ठेवणं हे बिलकुल चुकीचं आहे आणि ते माझे मध्यस्थी होते लग्नामध्ये, त्याच्यामुळं मी त्यांच्याच विरोधात जाणार आणि मी त्यांच्याकडूनच माझ्या संसार नीट सुरळीत करण्याची अपेक्षा मी त्यांच्याकडूनच ठेवणार. त्याच्यामुळं मी ग्रामपंचायतच्या समोर सरपंचाच्या विरोधात धरणे आंदोलन करणार आहे आणि तिथे माझ्या व माझ्या कुटुंबियांना काहीही जीवघेणा हल्ला झाला, काहीही त्रास झाला तर त्याचा सर्वस्वी जबाबदार ही योगिता संजय सानप असेल. आणि प्रशासनाने जर मला तिथे काही त्रास झाला, माझ्या व माझ्या कुटुंबियांना जर त्रास झाला तर हिचं सरपंच पद एका सेकंदात काढून घ्यावं. नाही काढून घेतलं हिचं सरपंच पद, मला तिथं गेल्यानंतर आणि माझ्या फॅमिलीला जर कोणी त्रास दिला, आम्हाला काही मारहाण झाली तर हे ह्याचे पूर्णपणे जबाबदार प्रशासन असेल. आणि जर ह्यांनी ॲक्शन घेतली नाही त्यांच्यावर तर मी पूर्ण एस पी ऑफिसच्या समोर पूर्णपणे मी माझ्या स्वतःचा जीव देणार, मी आत्मदहन करणार. जर माझ्या फॅमिलीला आणि मला धरणे आंदोलनाच्या वेळेस जर ह्यांच्याकडून काही धोका झाला तर त्याचं सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन असेल. मी स्वतः धरणे आंदोलन करणार आहे, माझे वडील करणार आहे. या संदर्भातला अर्जसुद्धा मी पी I police station अंबडला सुद्धा देणार आहे, पंचायत समितीला पण देणार आहे आणि तहसील ऑफिसला पण देणार आहे की मी तिथे धरणे आंदोलन करणार आहे म्हणून. तर ह्या लोकांविरुद्ध हे सगळं आंदोलन होणार आहे. आणि माझा जो दीर आहे आणि माझे सासरचे जे लोक आहेत हे माझ्या नवऱ्याला तिथं फक्त पैशासाठी ठेवून घेतात. त्याला स्वतःची बुद्धी नाही आहे बिलकुल पण, आणि त्याला समजत नाही आपल्यासोबत काय चाललंय आणि काही नाही. आणि समजत असलं तरी पण त्याचं जर काही बाहेर असेल किंवा ह्यांनी लग्न पण लावून दिलं असू शकतं त्याचं, जर ह्यांनी लग्न लावून दिलं असेल तर त्याचे जबाबदार सुद्धा हे सगळे लोक असणार आणि त्यावेळेस पण प्रशासनाला ॲक्शन घ्यावीच लागेल. कारण की हा ज्या प्रकारे लपतोय, मला सरपंच योगिता संजय सानप यांचा नवरा स्वतः म्हणला होता की आम्ही त्याचं लग्न लावून देणार आहे, तू काय करती तेच बघतो आम्ही म्हणून. त्याच्यामुळे मला हा पण डाऊट आहे की त्याचं ह्यांनी लग्न पण लावून दिलेलं असू शकतं.
त्याच्यामुळं जोपर्यंत तो माझ्या समोर येत नाही आणि ह्या सगळ्या माझे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर देत नाही, माझा संसार सुरळीत होत नाही, तोपर्यंत मी तिथून उठणार नाही. आणि मला जर जोर जबरदस्ती केली आणि मला जर काही झालं त्याचं पूर्णपणे जबाबदार पोलीस प्रशासन असेल. कारण की मी आत्ता मागच्या वेळेस जेव्हा गेले सासरी त्यावेळेस सुद्धा मला रोकटोक करण्यात आली, मला सरपंचाच्या घरी सुद्धा जाऊ दिलं नाही. ह्या प्रकारे गोष्टी होत आहेत आणि त्या गोष्टी सुद्धा मी तुमच्यासमोर ओपन करणार आहे. ह्यावेळेस मी सरपंचाच्या विरोधातच पूर्ण आंदोलन करणार आहे आणि त्यामध्ये जर पोलीस प्रशासनाने मला काही अडथळा आणला तर मी डिरेक्टली यूट्यूबला येऊन ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्यांचे नाव ओपन करणार आहे. मी तारीख सांगत नाही, कारण मी तारीख सांगितल्यानंतर सरपंच आणि माझ्या सासरकडचे लोक कुलूप लावून पळून जातात. अक्षरशः सरपंच सुद्धा पळून जाते कुलूप लावून. त्याच्यामुळे मी तारीख सांगत नाही. मी on the on the spot तिथं मी फक्त पोलीस, तसं तर पोलीस स्टेशनमधून त्यांना सगळं माहीतच होतं, पण तरी पण मी तारीख यूट्यूबवरती टाकणार नाहीये, सांगणार नाहीये. मी डिरेक्टली तिथे जाऊन बसणार आहे. तुम्हाला पूर्ण यूट्यूब लाईव्ह मी दाखणं दाखवणार आहे तिथं कशा प्रकारे त्यांचे जे सरपंचाचे जे चमचे असतात ते आजूबाजूला येतात, कशा प्रकारे काय काय बोलतात मला, ते सगळ्या गोष्टी पण तुम्हाला समजून जातील. आणि मी वारंवार माझ्या जीवाला धोका असू शकतो किंवा माझ्या फॅमिलीच्या जीवाला धोका असू शकतो असं का म्हणते, कारण की संजय शिवाजी सानप आणि शिवाजी सानप हे जे माझे ननन नंदेच्या घरचे लोक आहेत, हे गुंडागिरी प्रवृत्तीचे लोक आहेत. ह्यांनी खूप साऱ्या लोकांवर असाच मारझोड करून असाच अत्याचार केलेला आहे आतापर्यंत गावामध्ये आणि स्वतःची गुंडागिरी दाखवूनच हे पद सुद्धा त्यांनी मिळवलेलं आहे. त्याच्यामुळंच मी वारंवार प्रशासनाला हे सांगू इच्छिते की मी तिथे गेल्यानंतर मला प्रॉपर पोलीस प्रोटेक्शन भेटावं आणि त्या लोकांपासून मला धोका होऊ नये याची तुम्ही काळजी घ्यावी, एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि आणखी एक गोष्ट, माझा नवरा जो आहे रवींद्र महादेव घुगे, या व्यक्तीला त्याच्या बहिणीने, बहिणीच्या नवऱ्याने, सासऱ्याने आणि त्यांच्या आई वडील आणि भावाने आणि बाकीच्या नातेवाईकांनी असं सांगितलंय की जर कोणी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला एवढंच बोलायचं की तुम्ही जर मध्यस्थी केली आणि तुम्ही जर हे मिटवलं तर मी आत्महत्या करीन, मला तिच्यासोबत राहायचं नाही, त्याला तिने मला घटस्फोट नाही दिला तर मी आत्महत्या करीन, अशा प्रकारचे गोष्टी त्याला बोलायला लावतात, जेणेकरून कोणी त्याला समजून सांगू नये किंवा हा प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करू नये, अशा प्रकारे हे बोलायला लावतात त्या त्या व्यक्तीला, म्हणजे माझ्या पतीला. माझा पती सुद्धा मला आतापर्यंत खूप वेळेस अशा धमक्या दिल्यात, तू मला घटस्फोट दे नाहीतर मी आत्महत्या करून म्हणून, अशा प्रकारे तो मला वारंवार तीन वर्षांपासून मला ब्लॅकमेल करतोय. आणि हे सगळ्या गोष्टी ह्या फक्त त्याच्या बहिणीच्या सांगण्यावरून हे सगळ्या गोष्टी करतोय आणि याच्या मागं सुद्धा त्याच्या बहिणीचा आणि ह्या सगळ्या लोकांचा हात आहे.
त्याचा भाऊ स्वतः स्वतःचा संसार चालवण्यासाठी असा त्याने हा आमचा संसार मोडलेला आहे. फक्त पैशासाठी सगळं करतोय तो. अक्षरशः त्या गावातलं, त्या शेतातलं जे घर आहे ते सुद्धा त्यांनी माझ्या नवऱ्याकडून लिहून घेतलं की त्या घरावर तुझा काही हक्क नाहीये म्हणून. कशासाठी? की मी गावाकडे येऊ नये म्हणून. अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टींचा जिम्मेदार ननंद आणि माझा दीर जो आहे तो आहे. त्यांना, त्या लोकांना खूप पैशांची हवस आहे. त्यांना किती दिलं आम्ही तरी पण त्यांचे पोट भरलेले नाही आहेत. त्याच्या स्वतःच्या संसारासाठी त्याने माझा संसार मोडलेला आहे. माझ्या नवऱ्याला तिथं जॉब करायला लावतो, त्याच्या पैशावर जगतो तो, आणि जर तो माझ्यासोबत आला तर त्याला पैसा भेटणार नाही म्हणून हे प्रकरण ते मिटून पण देत नाही आणि माझा संसार सुरळीत लावून देत नाही फक्त पैशासाठी. आणि माझी नणंद सरपंच जी आहे ती सप्ता गावामध्ये ठेवून असं दाखवण्याचा प्रयत्न करते की मी खूप महान आहे म्हणून. तिची गुंडागिरी प्रवृत्ती, ती ते लोक कशा प्रकारचे आहेत ते पण मला माहिती आहे. आणि त्यांना असं वाटतं की असा सप्ताह ठेवला आणि हे ठेवलं म्हणून तुम्ही पुण्य मिळवता. अरे तुम्ही लोकांचे संसार मोडता, लोकांच्या लेकरांचं वाटोळं करता. तुम्हाला भगवान बाबा आणि वामन भाऊ कधी माफ करतील का? त्याच्यामुळे नामदेव शास्त्री सुद्धा त्या सप्त्यामध्ये आलेले नाही आहेत तिथं. आणि माझ्या माझा नवरा जो आहे रवींद्र घुगे, याला हेच सांगू इच्छिते यांना की जोपर्यंत तुम्ही समोर येणार नाहीत ना तोपर्यंत मला तिथून कुणीच उठू शकणार नाही ह्यावेळेस, आणि मी उठणार पण नाही. कारण तुम्ही जे लपून बसता आणि म्हणता आम्ही कोर्टामध्ये टाकलं की मुलगी नांदत नाही म्हणून असं काहीतरी कोर्टामध्ये टाकलंय असं आम्हाला समजलं बाहेरून, पण आम्हाला अजून काही नोटीस आलेली नाही. आल्यानंतर बघू. आणि जे तुम्ही टाकलंय नांदत नाही म्हणून टाकलंय, आणि मी तर नांदते, मी गेले की तुम्ही कुलप लावून पळून जाता. ह्या सगळे जे खोटं तुम्ही जे माझ्यावर आरोप केलेत ह्या प्रत्येक गोष्टीचं मला उत्तर पाहिजे. तोपर्यंत मी तिथून उठणार नाही. मी मूर्ख नाहीये की तुम्ही केलेल्या खोट्या आरोपासाठी मी माझं पूर्ण आयुष्य कोर्टामध्ये घालू. जे काही होईल ते सगळ्या गावासमोर होईल. तू खोटा नाहीये ना, तू सगळ्यांच्या समोर ये आणि माझ्या प्रश्नांचे उत्तर दे. तू आणि तुझी फॅमिली लपते का? कारण की तुम्ही खोटे, एक नंबरचे खोटे आणि तुम्ही खोटारडे आणि नालायक लोक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही लपता. तुम्ही खरे असता तर तुम्ही असे लपलेच नसता. सगळ्यांच्या समोर येऊन तुम्ही तुमची साईड स्पष्ट केली असती. पण तुम्हाला हे माहिती आहे की समोर आल्यानंतर ही सगळ्यांसमोर ओपन करील. अक्षरशः भगवान बाबा आणि वामन भाऊचा फोटो सुद्धा तुम्ही हातामध्ये घेत नाहीत, म्हणजे तुम्ही कसे माणसं आहेत हे सगळ्या तुमच्या नातेवाईकांना सुद्धा माहिती आहे. पण नातेवाईकांना कसं असतं ना की त्यांना मध्यस्थी बोलता येत नसतं काही गोष्टी, त्यांना तर सगळंच समजतं. पण काही काही त्याच्यामध्ये असे नालायक नातेवाईक आहेत, त्यांना मुली असताना सुद्धा त्यांना अशी थोडी पण अशी कवडीची पण लाज वाटत नाही की आपण दुसऱ्यांच्या लेकरासोबत आपण हे कशा प्रकारचं वक्तव्य करतोय आणि कशा प्रकारचा आपण त्या व्यक्तीला त्रास देतोय, एखाद्याच्या मुलीला त्रास देतोय. आणि ह्या आंदोलनाच्या निमित्त, धरणे आंदोलनाच्या वेळेस जर माझ्या आई वडील माझ्या वडिलाला पॅरालिसिसचे पेशंट आहेत, त्यांना जर काही झालं ही जी वेळ आणली आहे ही सरपंच योगिता संजय सानपनी माझ्या वडिलावर आणि माझ्यावर आणलेली आहे. माझ्या वडिलाला जर त्यावेळेस काही झालं, त्यांचा काही त्यांना काही त्रास झाला, त्यांची तब्येत जर बिघडली, तर त्यांना जरी काही झालं तरी त्याची सुद्धा जिम्मेदार सरपंच योगिता संजय सानप, तिचा नवरा संजय सानप आणि शिवाजी सानप हे असतील. कारण की ह्यांनी माझ्या आई आईवडिलाला खूप त्रास दिलाय, खूप टॉर्चर केलंय. पैसे दिले तरी पण त्यांचं पोट भरलं नाही, प्रत्येक गोष्ट केली तरी त्यांचं पोट भरलं नाही. त्याच्यामुळं माझ्या पूर्ण फॅमिलीला टॉर्चर आणि हॅरेसमेंट ह्या लोकांनी केली, सरपंचांनी आणि ह्यांनी पदाचा वापर करून ह्यांनी मला अक्षरशः दोन तीन वर्षापासून खूप छळ केला ह्यांनी माझा. आणि प्रशासन ह्याबद्दल काहीही करत नाही, त्याच्यामुळं मला मी केससुद्धा करू शकले नाही, कारण की त्यांच्यावर कोणतीही ॲक्शन होत नाही तिथं. जेव्हा आता मी पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे आणि त्यावेळेस ज्यावेळेस ते मला आश्वासन देते की ह्यांच्या विरोधात आम्ही कठोर कारवाई करू, त्यावेळेस मी ह्या सगळ्या लोकांवर पूर्णपणे प्रॉपर ॲक्शन घेणार आहे. जे काही त्यांनी मला त्रास दिला आहे त्यांच्या विरोधात मी प्रॉपर कायदेशीर कारवाई करणार आहे आणि त्याच्यावर ॲक्शन व्हायलाच पाहिजे याचं आश्वासन मी मुख्यमंत्री साहेबांकडून घेऊन येणार आहे. कारण की लाडकी बहीण आहे मी मुख्यमंत्री साहेबांची, फक्त बाकीच्या ज्या आहेत ज्यांना ते पैसे देतात तेवढंच नाही, तर मी पण एक लाडकी बहीण आहे. मला पण त्यांच्याकडून मदत पाहिजे आहे. अन्यायाविरोधामध्ये लढण्यासाठी माझा जीव जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी आणि प्रशासनाने माझ्या या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि मला न्याय मिळवून द्यावा एवढीच त्यांच्याकडे विनंती करते. माझं मरण येऊपर्यंत, कोणी माझी हत्या करूपर्यंत किंवा मला आत्महत्येची वेळ येऊपर्यंत प्रशासनाने शांत बसू नाही. मी बोलते, मी समोर येते, तर माझ्या गोष्टींवर लक्ष द्या आणि माझ्यावर जो अन्याय होतोय, जो अन्याय करतोय पदाचा वापर करून, सरपंच पदाचा वापर करून, अशा लोकांना असे पद देण्याचं बिलकुल अशा पदावर राहण्याचा हक्क नाहीये आणि तुम्ही अशा लोकांना पद पण दिले नाही पाहिजे, जेणेकरून की एखाद्या साध्या मुलीवर किंवा साध्या लोकांवर, गरीब लोकांवर हे लोक पदाचा वापर करून असा अन्याय करतील. लग्नाच्या दरम्यान माझी आई पूर्णपणे नकार देत होती या लग्नाला आणि माझ्या वडिलांनी मला या लग्नासाठी तयार केलं. ते म्हटले शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरिबीतला आलेला आहे, चांगले माणसं असतील. पॅरालिसिसचा अटॅक आला होता, हॉस्पिटलमधून घरी आले होते, हॉस्पिटलमध्ये होते म्हणून आम्हाला काही त्यांची चौकशी करता आली नाही. आणि हे जे घडलं ह्यानंतर माझ्या वडिलांनी आता धरणे आंदोलनाच्या वेळेस हे ठरवलं की तुझं लग्न मी करून दिलं, तुझ्या आयुष्याची खराबी माझ्यामुळं झाली, माझ्याकडून चुकीचा मुलगा निवडण्यात आला, आता हा मुलगा तुझ्यासमोर आणणं आणि तुझा संसार नीट करून देणं हे माझं काम आहे. जोपर्यंत ते लोक हे सगळ्या गोष्टी समोरासमोर येऊन सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत मी त्यांच्या दारातून उठणार नाही. आणि माझ्या जीवाचं जर काही झालं तर त्याची बहीण आणि त्याचा भाऊ, बहीण योगिता संजय सानप, तिचा नवरा संजय सानप, शिवाजी सानप आणि त्याचा भाऊ जो आहे श्रीराम रवी श्रीराम महादेव घुगे आणि वडील महादेव नारायण घुगे, हे लोक जिम्मेदार राहतील आणि त्यांच्यावर पूर्णपणे प्रशासनाने प्रॉपर ॲक्शन घ्यावी. कारण माझ्या पॅरालिसिस पेशंट असलेल्या वडिलाला ह्या लोकांमुळे आम्हाला जाऊन तिथे धरणे आंदोलन करावं लागते त्यांच्या ह्या कंडिशनमध्ये सुद्धा. आणि वडील माझा माझे वडील माझं बिलकुल ऐकत नाहीत, कारण ते म्हणतात मी तुला लग्न करायला लावलं तर मी दोषी आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्या दारातून उठणार नाही. त्याच्यामुळे हे धरणे आंदोलन आम्ही करीत आहेत. आणि मला एवढीच विनंती, सगळ्या सगळ्या लोकांना एवढीच विनंती, जर तुमच्या घरामध्ये मुलगी असेल ना तर तिच्यावर कधी अशी वेळ येऊ नये, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला व्हायरल करा. तिथे गेल्यानंतर पूर्ण व्हिडिओज वगैरे मी तुम्हाला टाकणार आहे. Thank you.